हॅलो एव्हरीवन, मी प्रतिभा आपल्या सर्वांचं स्वागत करते T S spoken classes या आपल्या चॅनलवर. आधीच्या व्हिडिओमध्ये आपण this आणि दॅटपासून सेंटेन्स फॉर्मेशन कसे करायचे ते शिकलो. मग त्यामध्ये पॉझिटिव्ह सेंटेन्सेस, निगेटिव्ह सेंटेन्सेस, त्याचबरोबर क्वेश्चन टाईप सेंटेन्सेस याची आपण प्रॅक्टिस केलीत आणि हे सेंटेन्सेस कसे बनवायचे हे सुद्धा आपण इथे शिकलोत. आज आपल्याला this आणि दॅटपासून सेंटेन्सेस तयार करायचे आहेत. ही सेंटेन्सेस खूप इंटरेस्टिंग आहेत, तुम्हाला शिकताना अतिशय मजा येईल आणि मला खात्री आहे की तुम्ही नक्कीच त्याची प्रॅक्टिस कराल आणि ती सेंटेन्सेस बोलून पाहण्याचा प्रयत्नसुद्धा कराल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड केल्यानंतर लगेचच तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. आणि हो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक जरूर करा आणि हा व्हिडिओ शक्य होईल तेवढा शेअर करा, जेणेकरून तुमच्याबरोबर इतरांचा सुद्धा फायदा होईल. तर आज आपण this आणि दॅटपासून mix Sentences कसे बनवायचे ते शिकणार आहोत. आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं धिसचा वापर कसा करायचा, दॅटचा वापर कसा करायचा. आज आपण mix Sentences बनवूयात. This is a chair and that is a table. याला म्हणायचं mix sentence. This is a chair and that is a table. ही खुर्ची आहे आणि तो टेबल आहे, असा त्याचा मराठीत अर्थ होतो. This is a chair and that is a table ही दोन वाक्ये आपण अँड या शब्दाने जोडली. कुठला शब्द यूज केला आपण? अँड. अँड हे कंजक्शन आहे, तर अँडचा वापर करून आपण दोन वाक्यांना जोडलं. आता दुसरं वाक्य पाहूयात. This is a ceiling fan but that is a table fan. This is a ceiling fan but that is a table fan. आता ह्या सेंटेन्समध्ये आपण बट या कंजक्शनचा वापर करून दोन सेंटेन्सेस जोडलीत. This is a ceiling fan, this is a ceiling fan but that is a table fan. आणि मला खात्री आहे ही mix Sentences बनवताना तुम्हाला इंटरेस्ट येईल आणि हसत खेळत तुम्ही this आणि दॅटपासून mix Sentences बनवण्याचा प्रयत्न कराल. पुढचा सेंटेन्स पाहूयात.
This is a mobile but that is a laptop. हा मोबाईल आहे पण तो लॅपटॉप आहे. पुढचं आपलं वाक्य आहे This is your student but that is my son. This is your student but that is my son. This is newspaper and that is notebook. This is red pen and that is blue pen. This is school and that is class. This is bedsheet and that is blanket. अशा पद्धतीने आपल्याला पॉझिटिव्ह Sentences करून पाहायचे आहेत. ह्या सेंटेन्सेसमध्ये आपण नॉटचा यूज केला, म्हणजेच आता आपल्याला निगेटिव्ह Sentences बनवून पाहायची आहेत. This is not my job but that is my responsibility. This is not my job but that is my responsibility. This is not sword and that is not knife. This is not sword and that is not knife. This is your uncle but that is not her father. This is your uncle but that is not her father. This आणि दॅटचा वापर करून आपण पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह Sentences बनवून पाहिलीत. ती Sentences आपण शिकलोत. I hope तुम्ही या सेंटेन्सेसची प्रॅक्टिस घरी नक्कीच कराल, किंबहुना ती प्रॅक्टिस तुम्ही करायलाच पाहिजे. पुन्हा एकदा आपण या सेंटेन्सेसची प्रॅक्टिस करूयात. This is not good but that is beautiful. This is not my job but that is my responsibility. This is not sword and that is not knife. This is your uncle but that is not her father. अशा प्रकारे This आणि दॅटपासून Mix Sentences बनवून पहा, ते Sentences लिहून पहा आणि त्याची प्रॅक्टिससुद्धा करून पहा.